मंडळी नमस्कार. मंडळी, राहुलभाई पाटील यांच्याकडून पुन्हा एक Open CHALLENGEचं बॅनर आलेला आहे. नक्कीच बघूया त्या बॅनरमध्ये कोणती रक्कम आहे, किती गोंड्यावरती हे बॅनर आलेलं आहे, किती गोंड्यावरती Open CHALLENGE आहे. मंडळी, दोन दिवसापूर्वी एक बॅनर आलं होतं राहुलभाई पाटील यांच्याकडून Open CHALLENGEचं, बावीस गोंडे, बावीस बादले आणि बावीस बोकड हे Open CHALLENGEचं बॅनर राहुलभाई पाटील यांच्याकडून आलं होतं. त्या बॅनरवरती होता आपल्या लाडक्या आदत किंग सुंदरचा फोटो, म्हणजे सुंदर ती binjod शर्यत खेळणार होता. मंडळी, या बॅनरवरती दोही बैल सांगून binjod शर्यत होणार आहे. म्हणजेच या बॅनरवरती mathur आणि शर्यत जमली तर mathur आणि आदत किंग सुंदर हे दोघी जणही binjod शर्यत खेळणार आहे. तर बघूया या बॅनरवरती बिनजोडची रक्कम किती आहे, बिनजोडची साईट कोणती आहे, संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये आपण बघूया. म्हणजे binjod binjod Open CHALLENGE Ranveer Rahulbhai Patil Adavali Kalyan, आमची साईट उजवी. म्हणजे या बॅनरवरती आलेलं आहे की जे mathur आणि आदत किंग binjod खेळणार, साईट ही उजवी राहील. एक आदत आणि एक बैल, म्हणजेच एक आदत आणि एक बैल ह्या binjod शर्यतीमध्ये यांना जोड पाहिजे. मंडळी, रक्कम म्हणजे रक्कम बघा, आठ गोंडे, आठ बादल्या आणि आठ बोकड. म्हणजे ज्या बॅनरवरती आठ गोंडे, आठ बादल्या आणि आठ बोकड अशी रक्कम आहे. फाटी फोनवर ठरवली जाईल. टीप, दोन्ही बैल स्वतःची पाहिजे. मंडळी, या बॅनरवरती खरं तर एक भारी वाक्य आहे, म्हणजे दोन्ही बैल स्वतःची पाहिजे तरच ही binjod जमेल. खरं राहुलभाई पाटील यांचे दोन्ही बैल स्वतःचेच आहे, म्हणजेच आदत किंग सुंदर आणि mathur एक हजार एक. नक्कीच ही binjod शर्यत चांगली जबरदस्त होईल. नक्की कोण देईन ह्या binjod शर्यतीला चॅलेंज, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. Open CHALLENGE राहुलभाई पाटील यांच्याकडून आलेला आहे. ही binjod शर्यत तर जमली तर आदत किंग सुंदर आणि बिनजोडचा बेताज बादशाह mathur एक हजार एक ही binjod शर्यत खेळणार आहे. मंडळी, नक्कीच लवकरच binjod शर्यत पार पडेल. कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. ह्या Open CHALLENGE कोण स्वीकारेल नक्कीच सांगा. धन्यवाद. भेटू अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. त्यामुळे आपल्या चॅनल.